सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
एकीकडे देवगडचा विकास झालाय तर दुसरीकडे कुडाळ मालवण भकास झालंय. त्यामुळे मत देताना विचार करा. जसे बारामतीकरांनी पवार नाव जपलंय तसंच इथे राणे नावाला जपा, असं भावनिक आवाहन माजी खासदार निलेश राणे यांनी केलं. देवगड इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मागच्या जवळपास 20-25 दिवसाच्या प्रचारामध्ये सगळीकडे जर तुम्ही वातावरण बघितलं, अगदी सावंतवाडीपासून ते चिपळूणपर्यंत दर दिवशी जर कुठल्या पक्षामध्ये प्रवेश होत असतील तर ते महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्ये प्रवेश होतात. हे मी सांगत नाहीये, तुम्ही वर्तमानपत्रामध्ये बघू शकता, तुमच्या मोबाईलवर बघू शकता. दररोज या अख्ख्या मतदारसंघामध्ये सत्तेमध्ये आज कोण वेगळे बसले आहेत, प्रस्थापित पक्ष हे वेगळे आहेत, तरी पण मोठ्या संख्येने आज का लोक महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडे वळत आहेत याचा अंदाज आता तुम्हाला आला असेलच. मी आता बरं झालं सभागृह बंद झाला, नाही तर हा खासदार परत एकदा बोलला असता, अभी कोकण में गारा पडा है, हमको पैसा दे दो. अरे कोणाकडे मागतोय पैसे? जसं आपण व्याजाने मागतो ना तसं मागतो. अरे ते सभापती बसलेत, अध्यक्ष बसलेत, कसं बोलला पाहिजे? अहो कोकणामध्ये आता मला वाटतं राणे साहेबांनी किंवा माणगावकर साहेबांनी भाषणातून उल्लेख केला सन्मान्य स्वर्गीय मधु दंडवते साहेबांचा आणि नाथपाई साहेबांचा. अहो काय विद्वान लोक होती, आजपर्यंत त्यांची भाषणं बघून आम्ही भाषण करायला शिकलो. त्या सभागृहामध्ये, त्या बाजूला लायब्ररीमध्ये अनेक त्यांची भाषणं आम्ही वाचून आम्ही भाषण करतो. पण ह्यांना कधी वाटलं नाही की चला दोन काहीतरी भाषणं जुनी काढावी दंडवते साहेबांची किंवा नाथपाई साहेबांची आणि तसं भाषण करावं, असं या खासदाराला कधी वाटलं नाही. ह्याला चिंता कसली की आता कोण मसाला डोसा खात नाही. अहो गाराला तुला माहित नसेल की शब्द काय म्हणतात तर विचारून तरी घे. म्हणून मी माणगाव खोऱ्यातही बोललो होतो, ज्या कार्यक्रमाला आम्ही तिथेही उपस्थित होतो, की निलेश राणे जरी उमेदवार असला तरी निलेश राणे या <clears throat> लोकसभेला महत्वाचा नाही, या निवडणुकीला फक्त नारायण राणेच महत्वाचे. कारण का याच निवडणुकीमध्ये उद्याचं महाराष्ट्रामध्ये चित्र काय असेल ते अंदाज आजच लावणार निवडणुकीच्या रिझल्टवर.
राणे साहेबांचा पक्ष राणे साहेबांनी जन्माला घातला, पहिली निवडणूक लोकसभेची लढवली आणि ती जिंकली. तर विचार करा आपल्या माणसाचं वजन तिथे किती वाढेल. म्हणून कुठल्याही निवडणुकीमध्ये आम्ही दरवेळेला बोलतो ना की बारामतीकरांकडे बघा, त्या मतदारांनी शरद पवार साहेबांना टिकवलं, 14 निवडणुका त्यांना जिंकवल्या. आज शरद पवार साहेब फक्त राज्याच्या नाही तर देशाच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. ही काय साधी गोष्ट नसते. मतदार कोण असतो, मतदारांना काय हवं असतं. आज तुमचा लोकप्रतिनिधी हा नितेश राणे आहे. एक वेगळी ओळख निर्माण केली त्या सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर सुद्धा. आणि म्हणून तुम्हाला असं वाटतं की जो विकास होतो तो असा सहज होतो, तो असा सहज होत नाही. त्याच्यासाठी झटावं लागतं, संघर्ष करावा लागतो, त्या मंत्रालयाला एक वेगळी ओळख निर्माण करावी लागते. आणि मला अभिमान आहे की नितेश राणेंनी ती ओळख निर्माण केली. तिकडच्या मतदारसंघाचा आमदार हा रोज लोकांकडून शिव्या खातोय, रोज तिकडे शोधतायत की बैल कुठे आहे, कुठे गेला तो. जेवढं काय सगळं सांगितलं होतं 2014ला राणेंच्या विरोधात उभे होते, नारायण राणेंच्या विरोधात. आज कुठे जायला होता महाराष्ट्रामध्ये? आज वैभव नाईकची ओळख ही महाराष्ट्रामध्ये कुठे जायला पाहिजे होती? ज्यांनी नारायण राणे साहेबांना हरवलं, अरे तू आज कुठे जायला पाहिजे होतास? तू जिथे जायला पाहिजे होतास तिथे नितेश राणे पुढे गेला. तू आता 2019 नंतर गोट्याच खेळणार, तुझ्याकडे तर दुसरं काय नाही. हे डांबर चोरी करणारे खासदार आमदार झाले, कसला विकास होणार आपल्याकडे? याचा सक्का भाऊ सतीश नाईक हा आपल्या जिल्ह्याचा सर्वात मोठा कॉन्ट्रॅक्टर, एक नंबरची सगळी विकास कामं हा ह्याचा कॉन्ट्रॅक्टर भाऊ घेतो. कशी होणार विकास काम? अहो यांचं घरच ठेकेदारीवर चालतं, हे तुमचं घर कसं चालवणार? हे फक्त राणेंवर टीका करू शकतात. येणार उद्या खासदार, चेहरा बघितला ना त्याचा, असं वाटायचं पोटच साफ नाही, मुळव्याधच झालाय. कसं वेगळं वाकडं तोंड करून नुसतं काय बोललंय राणे साहेब राणे साहेब. अरे टीका करताना तोंड तरी धड ठेव. तू राणे साहेबांवर बोलतोयस, माजी मुख्यमंत्री साहेबांवर बोलतोयस, कसं बोलला पाहिजे? रिस्पेक्टनी, डिग्निटीनी. आणि प्रश्न कुठले हाताळायला पाहिजे होते? देशाचे प्रश्न. आणि ह्या खासदारांनी तिकडे जाऊन कोकणाची आबरू काढली, सांगितलं की आता कोण वडापाव खात नाही. मला टेन्शन, ह्याला टेन्शन झालं की कोण वडापाव खात नाही. आणि तिकडे हा खासदार काजू किंवा आंब्याचे प्रश्न नाही काढले, नारळाचे नाही काढले, कोकण में गारा पडा है. अरे तुझ्यावर का नाही पडला?
सर्वात मोठा ह्याच्यावरच पडला पाहिजे होता. मॅटर ओव्हर, तिथेच मॅटर संपलं असतं. अरे ॲग्रेरियन सिच्युएशन ऑफ इंडिया म्हणजे शेती विषयक सगळे विषय ते बोलायचे असतात. तिकडे काजू आंब्याचे विषय बोलायला पाहिजे होते. अरे आमच्या साटमला सांगितलं असतं, तिकडे जाऊन बोलला असता. अरे एवढे महत्वाचे विषय आमच्या आंब्याचे, आमच्या काजूचे. मग मला असं वाटतं 2014 मध्ये राणे साहेबांनी सगळ्या आंबा बागायतदारांची एक फार मोठी सभा लावली होती शहरामध्ये कुठेतरी, देवगडमध्ये, बरोबर आहे ना? देवगडमध्येच लावली होती. आणि तेव्हा मी खासदार होतो, तेव्हा मी सांगितलं होतं साहेब, आणि ही चर्चा सगळीकडे आहे, म्हणजे माझ्या भाषणाची नाही, तेव्हा एक चर्चा सगळीकडे होती की देवगड आणि रत्नागिरीचा आंबा जेवढा अरब खातो ना तेवढा परब खात नाही. आणि हे खरं आहे, हे खरं आहे, मस्करी नाही. हे सगळे जे आंबे किंवा हे सगळा जो प्रीमियम प्रॉडक्ट असतो हा सगळा अरबला जातो, मिडल ईस्टला जातो. कांदा, लासलगावचा कांदा असेल, कोकणातला आंबा असेल, विदर्भातला काही प्रमाणात कापूस असेल, हा सगळा तिकडे जातो आणि वर्षभर स्टोअर केला जातो. तर मी सगळ्या आंबा बागायतदारांना सांगितलं होतं, साहेब जगाला पण देवगड कळू द्या, तुम्ही जगाकडे आंबा पाठवण्यापेक्षा जगाला देवगडमध्ये येऊ द्या, त्याच्यासाठी काहीतरी करू. जसं मालवणमध्ये साहेबांनी तेव्हा त्या काळामध्ये 20 वर्षापूर्वी ठरवलं की इथे पर्यटक येऊ शकतो, आणि म्हणून पर्यटक हा 20 वर्षानंतर मालवणमध्ये गोव्यापेक्षा जास्त दिसायला लागला आणि दुसरा आता देवगडमध्ये दिसतो. मी हेच सांगतो, बाजूला रत्नागिरीमध्ये बघा त्या नवीन आमदारांनी काय केलं. या शिवसैनिकांसारखी कामं नाही केली. ह्यांच्या हातात फक्त नारळ, दुसरं काय नाही. त्या बॅनर खाली उभा राहायचं, हा ते भगवे सगळे घालून यायचे. अरे तू शिवसैनिक आहे, ते पट्टे कशाला घालतो आम्हाला माहिती आहे ना. तू बॅनर पुढे शिवसैनिकच उभा राहणार, आम्ही नाही उभा राहणार. फक्त नारळ वाढवायची, गारण घालायचं, परत दुसरं गारण. अरे त्या गारणाला पण काय महत्व आहे. इतके बॅनर तुम्हाला इकडे सगळीकडे दिसत असतील, इकडे कमी, बाजूच्या मतदारसंघात जर तुम्ही गेलात, रत्नागिरीला जर तुम्ही गेलात, फक्त बॅनर वर मोठमोठी लावून ठेवली आहे, खाली काम काहीच नाही जमिनीवर. आम्हाला संघर्ष का करावा लागतो? इकडे जरी तुमचा आमदार तुमच्याकडे आहे, अहो तिकडे तर सगळं पोखरून टाकलंय लोकांनी, काही शिल्लक ठेवलं नाही. आता कोकण उद्या मराठवाडा होतो का काय रत्नागिरीचा, आम्हाला त्याची शंका येऊ लागली आहे. अहो ओसाड पडली आहेत गावं सगळी, काही नाही मिळत आता शेतीमध्ये. लोक आज राणे साहेबांचं नाव घेऊन वेगवेगळ्या मंत्र, मी नितीन गडकरी साहेबांना भेटलो, माझ्या आडनावात राणे होतं म्हणून मला 1 मिनिटात भेटले, 5 मिनिटात फोन केला, 10 मिनिटात प्रश्न सुटला.
अहो, ही राणेंची कमाल आहे. 40 वर्ष गेली राणे साहेबांना हे सगळं कमवायला, एक वजन कमवायला. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये गेलो, मी गेलो किंवा नितेश गेला, राणे आलेत बघा, त्यांना बघायला लोक उभी राहतात. हे फक्त एका माणसाची कमाल आहे. या माणसाला जपलं पाहिजे. खरोखर सांगतो तुम्हाला, मी बारामतीला कधी जातो, मी कधी कधी सांगलीला जातो, विचार करा तिकडे त्यांचे नेते, तिकडचे लोक स्वतःच्या नेत्यांना अशी जपतात. म्हणून पतंगराव कदम साहेब आजपर्यंत कधी पडले नाहीत, अजित पवार साहेब कधी पडले नाहीत, पवार साहेब तर पडलेच नाहीत, पण शरद पवार साहेबांच्या नावाने सुप्रिया ताई पण कधी पडल्या नाहीत. त्यांना त्यांची लोक माहिती आहे, त्यांना त्यांचा लीडर माहिती आहे, त्यांना त्यांचा नेता माहिती आहे की हा माणूस असेपर्यंत आपल्यावर कधी संकट येऊ शकत नाही. हे त्या लोकांनी ओळखून ठेवलंय आणि म्हणून ते नेत्यांना जपत असतात की जगामध्ये काही होऊ दे, कोणाचीही लाट येऊ दे, पण माझा नेता जर जिंकला तर कुठल्याही लाटेला परतू शकतो, म्हणून त्या नेत्याला जपतात ते. म्हणून निवडणूक ही निलेश राणेची महत्वाची नाही. तुम्ही एक संधी मला द्या, उद्या मी लोकसभेत असीन, साहेब 2024 पर्यंत राज्यसभेवर आहेत, तुमचा आमदार पुढचे 25 वर्ष इकडचा आमदार राहणार आहे, त्याला मध्ये मध्ये कधी आमच्याकडे पण सोडत जा, म्हणजे आम्हालाही कळेल. कधी कधी तोच विचारतो, अरे तुझी दाढी जास्त पिकलेली दिसते, मी तू 2 महिन्यांनी बघतोयस मला. त्याच्या अगोदर होते सुभोकांत साहेब मंत्री, त्यांना तो प्रस्ताव दिला, पवार साहेब आले आणि त्याच्यानंतर तो प्रस्ताव काही पुढे जाऊ शकला नाही. म्हणजे आमच्यावर काही राग वगैरे नाही ना, त्यांचं काहीतरी ते टेक्निकल अडचण होती. पण जेव्हा आमदार पण नव्हता तुमचा आमदार, 1200 कोटीचा फूड पार्क आणण्याचा प्रयत्न कुठे होता? देवगडमध्ये. मग बरोबरच आहे, वैभववाडी आणि कणकवलीची लोक शंका करणारच, सगळंच देवगडला चाललंय, पुतळे पण आले वॅक्सचे, वॉटर स्पोर्ट देवगड, कंटेनरमध्ये थिएटर देवगड, आमचा भाऊ पण अर्धापेक्षा जास्त वेळ देवगड. आता मला बघायला त्याला देवगडला जास्त यावं लागेल. मी म्हणून आली सागरी महामार्गाने येतो, कुठे माझा भाऊ दिसेल, हा कुठेतरी वाडीमध्ये वगैरे कुठेतरी बसलेला असेल. अहो त्यांनी स्वतःला वाहून घेतलंय तुमच्यासाठी, आमदार असं नाही भेटणार, जपा त्याला.
जेवढा तुमच्याबरोबर विनम्र आहे तेवढाच आक्रमक तिकडे सभागृहामध्ये आहे, तेवढाच आक्रमक तुमच्या विषयांमध्ये आहे. अहो, अशी लोक लोकप्रतिनिधी म्हणून गेली पाहिजे. म्हणून मी सगळ्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं आणि तुम्ही सगळे जेवढे उपस्थित आहात, मी मनापासून खरं तर तुमचे आभारच मानले पाहिजे. हे एवढं चित्र उभं करणं काय सोपं नाही हो. एक विरोधी बाकांवर बसलेला आमदार आणि एक महाराष्ट्रामध्ये वेगळं चित्र उभं करू शकतो, नगरपंचायती जिंकू शकतो, ग्रामपंचायती जिंकू शकतो आणि त्याच्यानंतर परत सांगू शकतो की ह्याच्याहून जास्त पैसा मी तुम्हाला देणार आणि शिवसेना जरी आली तरी त्याला आडवं करून सर्वात मोठं मतदान मी देणार, असं सांगणारा आमदार दुसरा नाही. आणि म्हणून असे आमदाराला तुम्ही जपा, राणे साहेबांना मोठा करा. कारण का राणे साहेब मोठं झाले, राणे साहेब मोठे झाले तर त्या मंत्रालयामध्ये असो किंवा पार्लमेंटमध्ये असू दे, मला कधी कोणासमोर हात पसरवायची गरज पडली नाही, मला कधी माझी ओळख सांगावी लागली नाही की त्या पार्लमेंटमध्ये काय राणे साहेब करू शकतात, ये राणे का लडका ये कुछ अच्छा ही करेगा, असं सांगणारे तिथे अनेक लोक आहेत. म्हणून या माणसाला मोठं केलं पाहिजे. आपल्या राणे साहेबांना मोठं करा. आंब्याचे प्रश्न असतील, मच्छीमारांचे प्रश्न असतील, काजूचे प्रश्न असतील, रस्त्याचे असतील, पर्यटकांचे असतील, जे जे प्रश्न आज व्यासपीठावर जे काय आज माझ्या ऐकूयात आले ते सगळे प्रश्न नितेश राणे तर करणारच, त्याच्या पावलावर पाऊल टाकून किंवा त्याच्या बाजूला त्याच्या मागे उभे राहून निलेश राणेही तुम्हाला कधी तेवढंच सहकार्य करेल, एवढा आज तुम्हाला शब्द देतो. इथून.